दर्शनी सोबत स्वामी खर खोट दाखवी स्वामी घाव आपले हे तुम्ही पाठी जखमा माझ्या स्वामी स्वप्न होतं स्वप्न माझं भलं मोठं संपलं होतं सोबत माझ्या कोणी नव्हतं अंधारात दिसली मला एक वाट पायी चाललो पाय पोची अक्कल डोळ्यामध्ये पाणी पाय आण वाणी श्री स्वामी श्री स्वामी नाम होतं ध्यानी दुनिया होती शानी तुडवलं पायाने देव माझ्या सोबत होते नेहमी आई वाणी स्वामी मावली ब्रह्मांडाची सावली परिस्थिती बदलून सात तुमची भावली वाट खावली सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली पुन्हा मध्ये सावले स्वामी दुःख मध्ये दुःख हे स्वामी कष्ट